आपण ऐकत आहात चैत्राली लिखित राधा. आतापर्यंत आपण पाहिलं की शाळेत रेस चालू सुरू झाली आहे, ज्यात दोघंही लेवलला होते. पण अटीप्रमाणे आता राधेला प्रेमला किस गालावर, डाव्या गालावर किस करावा लागणार आहे. काय होईल, ती करेल का? जाणून घेण्यासाठी ऐकत राहा राधा भाग सात. काय यार हे, आता आई म्हटल्याप्रमाणे खरंच आपल्याला आपली अट पूर्ण करावी लागेल. दुसऱ्या दिवशी शाळेत जात असताना राधा चिडचिड करत चालली होती. आईने जाताना परत त्या पैजेच्या शिक्षेची आठवण जी करून दिली होती. रागात हो म्हणून तर आली होती, पण रात्रीपासून तिचं हाच विचार करून आता डोकं फुटायची वेळ आली होती. डाव्या गालावर, तेही ब्लश सांगितलं म्हणून आई चिडली नाही, पण किस म्हणालो असतो तर आज आपले दोन्ही गाल लाल झाले असते त्या प्रेमच्या गालाआधी. म्हणजे राधा, तू नक्की त्याला किस करणार? ती मनात बोलते आणि जागीच थांबते. नो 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 नो, ती मनात जोरातच ओरडते. पार्थ, तुला काय वाटतं, प्रेमला राधा किस करेल का? शाळेच्या गेटवरच काही मुलांचा घोळका उभा होता. पार्थ या ग्रुपचा लीडर. ही सर्व मुले ढ कॅटेगरीत असलेली. अभ्यास नको, बस मस्ती दंगा एवढंच सुरू असायचं. येता जाता शिक्षकांना काही म्हण, मुला मुलींना त्रास देणं हे तर आवडीचा छंद होता या ग्रुपचा. आणि या ग्रुपच्या नादी कोणी लागत नसे, अगदी शिक्षकसुद्धा. कारण होता हाच पार्थ, जो शाळेच्या संचालकाचा मुलगा होता. आजही असाच त्रास देण्यासाठी ही मुलं उभी होती शाळेत भर शाळा भरण्यापूर्वी. पण आज जरा ग्रुप सिरियस होता आणि त्याला कारण होतं राधा प्रेम. हा ग्रुप त्यांच्याच वर्गात शिकत होता. राधा ही लाघवी असल्याने सहजच कुणाच्या मनात चटकन भरत असे आणि तशीच ती पार्थच्या मनात भरली होती. आत्ताही तिला लांबूनच पाहत असलेला हा ग्रुप एकदम ताठ होतो. अरे ती किस मिळवण्यासाठीच तर प्रेमने आपल्या मित्राला सांगून तिच्या बुटाची लेस बांधली होती. तुला काय वाटतं, दिसतो तसा प्रेम भोळा भाबडा आहे का? त्या पार्थ मुलाची पाठ असल्याने त्या त्या पार्थ मुलाची पाठ असल्याने त्याला माहीत नव्हतं की राधा त्याच्या मागेच आहे. त्याचे मित्र त्याला खुणावत होते, पण तरी त्याच्या लक्षात येत नसल्याचे तो भासवत होता. त्याने आधीच तिला येताना पाहिले होते आणि म्हणून तो हे वाक्य हुशारीनं बोलत होता. पण ते ऐकून मात्र ती खूप चिडली. तिला कालचा दिवस आठवला. राग न सहन झाल्याने तशीच पळत आपल्या घरी आली. कोण समजतो हा स्वतःला? त्या असल्या फडतूस किससाठी त्याने एवढं मोठं कारस्थान केलं. ती स्वतःशीच बडबडत घरी आली. काय ग, आज शाळेत नाही जायचं का? अशी घरी का आली? तिची मॉम बँकेत आवरून निघालीच होती की दारात.
मॉम. मॉमला पाहताच तो सर्व राग तिचा अश्रुरूपे बाहेर पडला आणि तिने मिठी मारली. काय ग, काय झालं, बरं वाटत नाही का? तिच्या मॉमला तिची काळजी वाटायला लागली. मॉम, तो प्रेम आहे ना, असं रडतच म्हणत तिने जे काही ऐकलं ते तिच्या कानावर घातलं. सर्व खरं खरं सांगितलं, कालच्या दिवसापासून ते आजच्या त्या पार्थच्या बोलण्यापर्यंत. मॉम तर ऐकून सर्व हैराण झाली. इतक्या लहान वयात अशा पैजा? मॉम, मला नाही आता त्या शाळेत शिकायचे, मी मी मामाकडे जाते. राधा रडतच हट्ट करू लागली. अगं पण असं मधून? मॉमला काहीच कळेना काय करावं. मामा गावचा सरपंच आहे ना, त्याच्या गावातल्या शाळेत मला मिळेल ग ॲडमिशन, ती रडत रडत म्हणाली. अगं हो, पण आपण एकदा प्रेमशी पण बोलूयात, वाटल्यास मी बोलते, काही गैरसमज असेल तर दूर करूयात, तिची मॉम तिची समजूत काढत म्हणते. मॉम, जर तू त्याच्याशी बोललीस तर बघ, माझं मेलेलं तोंड पाहशील. आता मला कुणावरही विश्वास नाही. ती यावेळी रागात बोलते आणि तिचं बोलणं ऐकून एक सटाक तिच्या गालावर बसते. तू मला कितीही मार, पण मी आज त्या शाळेत जाणार नाही. मी मामाकडे निघाली आजच. ती आता हट्ट करून बोलली. बरं ठीक आहे, आपण आजच शाळेतून नाव काढूयात आणि मीही पाहते माझी बदली तिथं गावात होती का ते. तू घरातच बस, मी आले संध्याकाळपर्यंत. तिला घरात बसून त्या शाळेत जायचं, त्या शाळेत जातात आणि प्रेमशी बोलायचं असा विचार करून निघतात. काय गं अँजी, ही राधा दिसेना? प्रेम व अँजी गेटवरच उभे होते. राधाची वाट पाहत इव्हन त्यांचे मित्रही आले होते. हो ना दादा, मलाही कळेना, आपण गेली वीस मिनिटं थांबलो आहोत. रोज ती वेळेत शाळेवर येते. अँजी आता काळजीत म्हणते, आजारी तर नाही ना पडली? आजारी आणि राधा ती आजाराला आजारी करेल, संदेश हसत बोलला. अँजी, आपल्या पैजेच्या अटीप्रमाणे तुम्हाला हजार रुपये द्यायचं कबूल केलं होतं. राधाने माझी पैजेची अट पूर्ण करताच तू मला देणार आहेस हं? मी परत तुझे नखरे ऐकणार नाही. घरात दोघांच्या अटीबद्दल प्रेमने अंजीला वॉर्न केले आणि नेमकं ते मागून आलेल्या राधेच्या मॉमने ऐकले. त्यांना तर विश्वासच बसेना. म्हणजे राधा जे म्हणत होती ते खरं होतं तर? ते काही नाही, आता मीच या शाळेत तिला ठेवत नसते. जर अशा हायक्लास शाळेत मुलांवर असे संस्कार होणार होणार असेल तर माझी मुलगी गावच्या शाळेत शिकलेली बरी, त्या मनात म्हणतात आणि एक रागीट कटाक्ष प्रेमकडे टाकतात व प्रिन्सिपलच्या कॅबिन केबिनकडे निघून जातात. दादा म्हणजे तू किस? अंजी त्यांच्या कानात हळूच म्हणते. तू वेडी झालीस का? तुला वाटतं का तुझा दादा असं काही करेल म्हणून? तो तिच्या कपाळावर टिचकी मारत बोलतो. हम्म, ती छातीवर हात ठेवून श्वासांना कंट्रोल करत म्हणते, कारण तो ते खरंच करेल असा ती वाटून तिचा वा श्वास वाढला होता सेकंदासाठी.
ती राधाची आई आहे का? तोच अनुराग समोरून गेलेल्या एका पाठमोऱ्या बाईकडे हात करत म्हणतो. हो रे, ती तिची मॉमच आहे, पण राधा दिसत नाही. अंजली बोलते. थांब, मी आंटींना विचारून येते. ती म्हणणार तो शाळेची घंटा वाजते. शाळा भरल्याची ती घंटा होती. अँजी राहू देत, आता वर्गात जा तुझ्या, नंतर कळेलच आपल्याला. प्रेम अंजलीला बोलतो आणि तिला वर्गात पाठवून देतो. तो स्वतःही अनुराग व संदेशबरोबर आपल्या क्लासमध्ये जातो. तिकडे प्रिन्सिपलही हैराण होतो की त्यांची एक स्कॉलर मुलगी अशी अचानक शाळेतून निघून जात आहे. पण बदलीचं कारण सांगताच प्रिन्सिपलही काही न बोलता त्यांना लिव्हिंग सर्टिफिकेट देतात. जरा मुलांवर संस्कार चांगले देण्याचा प्रयत्न करा असा टोला मारून राधाची आई तिथून निघून जाते. पण प्रिन्सिपलला त्याचं मिनिंग काही लक्षात येत नाही. काय झालं आहे? राधाची मॉम का आली शाळेत? राधा का नाही आली? का ती आजारी पडली खरंच? तो मधल्या सुट्टीतही हाच विचार करत होता. अरे प्रेम आहेस कुठे? तोच संदेश पळत पळत त्याच्याजवळ येतो. हा कसला सवाल? मी तर गेले दहा मिनिटे इथेच आहे आपल्या नेहमीच्या जागी. तूच कुठे होता मधली सुट्टी सुरू झाल्या झाल्या? तो वैतागत संदेशला बोलतो. अरे दादा, तुला कळालं की नाही? कळालं का की राधा शाळा सोडून गेली ते? तोच धापा टाकत अँजी तिथे येत बोलते. काय? तसा तो ताडकन उठून उभा राहतो. आणि तुला कोणी सांगितलं? आज पूर्ण शाळेत तीच चर्चा आहे, अगदी सर मॅमच्या स्टाफमध्येही. ती क्लिअर बोलते. पण असं अचानक? तो जरा घाबरून. हा म्हणे तिच्या मॉमची बदली झाली आहे, सो त्या तिकडे गेल्या आहेत. ती बोलते. अच्छा, तरीच ती सकाळी तिची मॉम फक्त आली होती शाळेत. तो विचार करत म्हणतो. हम्म. मधली सुट्टी संपल्याची बेल होताच सर्व आपल्या वर्गात जातात, पण प्रेमला मात्र राहून राहून राधाची आठवण येत होती. दहा वर्षानंतर. मुं स्थळ Mumbai, R N P child specialist. Excuse me ma'am. रिसेप्शनवर एक गोड मुलगी रिसेप्शनिस्ट रिसेप्शनिस्टला आपल्या गोड आवाजात बोलते. Yes, may I help you ma'am? तसंच रिसेप्शनिस्ट तिला हसून बोलते. मॅम, मला डॉक्टर पांढरेंना बोल भेटायचं होतं. ती आपली ओढणी सावरत बोलते. काय होईल राधा प्रेममध्ये? ती तर त्याला सोडून गेली आणि दहा वर्षानंतर डायरेक्ट आला. काय झालं असेल? कथा आवडत असल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.